कधी असं झालंय का तुमच्यासोबत? तुम्ही एखादा डिसिजन घेतला, त्यावेळेला तुम्हाला वाटतं हो हेच बरोबर आहे, पण काही दिवसांनी वेळ गेल्यानंतर तोच निर्णय आठवून तुम्ही स्वतःलाच दोष देता, स्वतःलाच मनात म्हणता की मी इतका मूर्ख निर्णय कसा घेतला. जर असं वाटलं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पाहाच. आपण सगळेच म्हणतो मी खूप विचार करून निर्णय घेतला होता, पण तरीही नात्यात आपण चुकीची माणसं निवडतो, आपले पैशाचे निर्णय चुकतात, करिअरबाबत आपला गोंधळ होतो आणि शेवटी आपण दोष कोणाला देतो तर स्वतःलाच. पण खरंच आपण इतके चुकीचे आहोत का? तर खरं कारण हे आहे, आपण जेव्हा डिसिजन घेतो तेव्हा डोक्याने नाही तर भावनेने घेतो. त्यावेळेला आपण भविष्य पाहत नाही, फक्त त्या क्षणाची भावना पाहतो. मन म्हणतं आत्ता बरं वाटतंय ना, आत्ता खुश आहे ना, बस झालं. आता एक मुलगी असते, तिला एक माणूस खूप छान बोलतो, तिची खूप काळजी घेतो, तिला अटेन्शन देतो. मग ती मुलगी विचार करते हा खूप वेगळा आहे, हा मला समजून घेईल, आणि मग ती पूर्ण आयुष्य त्याच्यासोबत घालवण्याचा निर्णय घेते. काही महिने गेल्यानंतर तो माणूस बदलतो आणि मग ती मुलगी स्वतःला दोष देऊ लागते, मला आधीच समजायला हवं होतं, मी इतकी आंधळी कशी झाले. पण सत्य काय आहे माहितीये, त्यावेळेला ती मुलगी आंधळी नव्हती तर ती इमोशनल होती. तिने जो निर्णय घेतला होता तो भावनेच्या भरात घेतला होता. आपण जेव्हा डिसिजन घेतो तेव्हा मन फक्त चांगल्या गोष्टी दाखवतं, वॉर्निंग साईन मन इग्नोर करतं, आणि जेव्हा परिणाम येतात ना तेव्हा आपलं मन खूप शांत असतं, म्हणून आपल्याला आपला डिसिजन चुकीचा वाटतो. आपण डिसिजन घेताना चुकतो कारण आपण त्या क्षणात अडकलेलो असतो. म्हणून पुढच्या वेळी निर्णय घेण्याच्या वेळी हे करा. सगळ्यात पहिलं, लगेच निर्णय घेऊ नका. कधी जेव्हा तुमचं मन खूप एक्सायटेड आहे, खूप दुखावलेलं आहे किंवा खूप आनंदात असतं त्यावेळेला अजिबात निर्णय घेऊ नका. कारण जास्त आनंदात असताना, जास्त जास्त दुःखात असताना आपल्याला आपलं मन खोटा मार्ग दाखवतं. त्यावेळेस थांबा, एक दोन दिवस जाऊ द्या आणि मग निर्णय घ्या. दुसरी स्टेप, स्वतःशी सरळ एक प्रश्न विचारा, जर हे सगळं माझ्या मैत्रिणीच्या आयुष्यात घडलं असतं तर तिला मी काय सल्ला दिला असता, तिला मी काय सांगितलं असतं. त्या क्षणी तुम्हाला तुमचं खरं उत्तर मिळेल. कारण आपण स्वतःसाठी भावनिक असतो पण दुसऱ्यांसाठी प्रॅक्टिकल असतो. तिसरी स्टेप, उद्याचा विचार करा, आजचा नाही. आज वाटतं हेच योग्य आहे, पण स्वतःला एकदा विचारा, हाच निर्णय मी सहा महिन्यांनी घेतला असता का? जर उत्तर नाही असेल ना तर तो निर्णय आत्ता घेऊच नका. वेळ खूप गोष्टी क्लिअर करतं. जे डिसिजन शांत मनाने घेतले जातात तेच डिसिजन आपल्याला नंतर दोष देऊ देत नाहीत.
आज एक गोष्ट लक्षात ठेवा, चुकीचा डिसिजन घेतला म्हणजे तुम्ही चुकीचे नसता. आपण डिसिजन घेतो तेव्हा आपण भावनेत असतो आणि परिणाम पाहतो तेव्हा आपण शांत असतो, म्हणून आपल्याला आपले निर्णय चुकीचे वाटतात. पण याचा अर्थ असा नाही की आपल्याकडे अक्कल नाहीये, आपण कमजोर आहोत. फक्त पुढच्या वेळेस थोडा वेळ द्या, मन शांत करा आणि मग निर्णय घ्या, इतकंच. जर हा विचार तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच सोप्या शब्दात मन समजावून सांगणारे व्हिडिओ हवे असतील तर सबस्क्राईब करा आपल्या मनस्वर by kavya या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.